अंबरनाथमध्ये हॉटेलच्या सॉसमध्ये चक्क मेलेल्या माशा आढळल्या आहेत. पाईपलाईन रोडवरील 5K हॉटेलमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. यानंतर हॉटेल कर्मचाऱ्यांनी आपल्याशी अरेरावीची भाषा केल्याचा आरोप ग्राहकांनी केलाय. अंबरनाथला राहणारे ॲडव्होकेट महेश वाळुंज यांच्या मुलीचा वाढदिवस असल्याने 23 मे रोजी ते परिवारासह काटई पाईपलाईन रोडवरील 5K हॉटेलमध्ये गेले होते. तिथे खाद्यपदार्थांसोबत त्यांनी सॉस मागवला. या सॉस प्लेटमध्ये ओतताच त्यांना धक्का बसला, कारण त्यात एक नव्हे तर अनेक मेलेल्या माशा होत्या. याबाबत त्यांनी हॉटेल कर्मचाऱ्यांकडे तक्रार केली असता त्यांनी अरेरावीची भाषा केली, असा महेश वाळुंज यांचा आरोप आहे. तसंच याबाबत पोलीस तक्रार करण्याचा इशारा वाळुंज यांनी देताच तुम्ही कशाला पोलीस ठाण्यात जाता, पोलीस इथेच बसलेत असं म्हणत दमदाटी केली, असा महेश वाळुंज यांचा आरोप आहे. या सगळ्या प्रकारानंतर महेश वाळुंज हे बिल भरून परिवारासह दुसऱ्या हॉटेलला गेले. मात्र या सगळ्या प्रकरणात आता या 5K हॉटेलवर कारवाई व्हावी यासाठी कायदेशीर लढाई लढणार असल्याचा इशारा महेश वाळुंज यांनी दिलाय.
दिनांक 23 मे 2025 रोजी माझ्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन हॉटेल 5K Ambernath या ठिकाणी जेवणासाठी गेलो होतो. तिथे जेवणाची ऑर्डर दिली. काही वेळाने जेवण आलं. त्या जेवणामध्ये पनीरचे काही आयटम आम्ही मागवले होते. पनीरसोबत सॉस खात असताना त्या सॉस बाटलीतून आम्ही ताटामध्ये घेतला तर त्यामध्ये सॉससोबत काही माशा आणि कीटक पदार्थ आढळण्यात आले. याची तक्रार आम्ही तिथल्या हॉटेल मॅनेजमेंटकडे केली असता त्यांनी अतिशय आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता, आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत. हॉटेल व्यवस्थापनाची अरेरावीची मगरुरीची भाषा ही वाढतच चालली होती. त्याचवेळेस मी माझा लहान भाऊ विष्णू याला बोललो, अरे विष्णू जाऊ दे, आपण एक काम करू, पोलीस स्टेशनला जाऊ आणि पोलीस कंप्लेंट करूया. तर त्यावेळेस तिथला जो मॅनेजर होता तो म्हणला, अरे तुम्ही कशाला पोलीस स्टेशनला जाता, इथेच पोलीस बसलेले आहेत ना. इतकी त्यांची मगरुरीची भाषा होती. मी माझ्या संपूर्ण कुटुंब अतिशय भयभीत झालो. त्यानंतर मी माझं तिथे बिल जे होतं ते बिल पेड केलं आणि मी माझ्या कुटुंबाला घेऊन निघून दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं. मी कायदेशीररित्या लढाई लढणार आहे. त्या हॉटेल विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी करतो.
दरम्यान या प्रकरणात आता या हॉटेलवर FDAकडून सुमोटोने काही कारवाई केली जाते का हे पाहावं लागणार आहे. या सगळ्यात 5K hotel व्यवस्थापनाने मात्र माध्यमांसमोर अद्याप त्यांची बाजू मांडलेली नाही. Bureau report, AB Fast News, Ambernath.